सुरुवातीला त्यांनी पंढरपूरमध्ये असं सांगितलं की मी शिवसेनेचाच आहे, मी तुतारीवाला नावाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आमदारांनी शिवसेनेच्या मंत्र्याचं स्वागत केलं, हा खूप मोठा चर्चेचा विषय आहे. मोहोळची जागा ही सिद्धी कदम यांच्याऐवजी अन्य उमेदवाराला म्हणजे Raju Khare यांना द्यावी अशी सर्वांनी एकमुखी मागणी शरद पवार साहेबांकडे केली. शरद पवार साहेबांनी ती मागणी मान्य केली आणि मोहोळचा जाहीर झालेला उमेदवार हा शेवटच्या क्षणी बदलला आणि Raju Khare यांना ती संधी मिळाली. लोकसभा निवडणुकीमध्ये मोहोळमधून प्रणितीताई शिंदे यांना पासष्ट हजाराचं मताधिक्य मिळालं होतं. Raju Khare हे तीस हजारांनी तिथून आमदार झाले. आता मोहोळच्या बाबतीत जर आपण विचार केला तर शिवसेनेपेक्षा Raju Khare यांना शिव सत्तेची आणि शिवसेनेची फार मोठी गरज आहे. ते जुन्या नात्याचा आधार घेत आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, भरतशेठ गोगावले साहेब असतील किंवा शिवसेनेचा जुना जो त्यांचा मित्र परिवार आहे त्या परिवाराची ती जवळीक सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हायपर लोकलचा एपिसोड आपण आज करतोय आणि हायपर लोकलमध्ये आजचा विषय आहे तो म्हणजे परत एकदा चर्चेत आलेला सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातला मोहोळ विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस उद्धव ठाकरे यांचा आमदार निवडून आलाय, पण उद्धव ठाकरे यांचा आमदार जरी निवडून आला असला तरी सुद्धा तो आलाय शरद चंद्र पवार यांच्या तुतारी चिन्हावरती. आणि आमदार झाल्यानंतर माजी शिवसैनिक असलेल्या या आमदारांनी त्यांनी एक बॅनर लावले आणि या बॅनरवरनं तुतारी चिन्हच गायब झाले. या बॅनरमुळे मोहोळमध्ये खूप चर्चा रंगली आहे की हा आमदार जो आहे तो पुढे मागे शिवसेनेत जाणार का, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार का, आणि या आमदाराच्या राजकारणामुळे सोलापूर जिल्ह्यातलं राजकीय समीकरण परत एकदा बदलणार का. या सगळ्या विषयाशी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत पत्रकार प्रमोद बोडके सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा आणि इथलं राजकारण जवळपास गेली दोन दशकं जवळून बघताय. आणि Raju Khare हे त्या आमदारांचं नाव आहे ज्यांनी तो बॅनर लावलाय आणि त्यात त्यांनी आमदार आहे शरदचंद्र पवार गटाचा आणि त्यांनी कौतुक केलेले गोगावले यांचं किंवा गोगावले यांना ते भेटणार आहेत. तर मला मुळात विचारायचे की हे सगळं प्रकरण काय, Raju Khare काय आहेत, त्यांनी बॅनर का लावलाय आणि या सगळ्या प्रकरणाची चर्चा का होती?
ही चर्चा होण्याचं प्रमुख कारण असं आहे की ज्यावेळेस विधानसभेचा निकाल लागला आणि मोहोळमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे Raju Khare हे आमदार झाले, तर तेव्हापासून ते आतापर्यंत मागच्या तीन घटना ह्या खूप महत्वाच्या आहेत ज्याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. सुरुवातीला त्यांनी पंढरपूरमध्ये असं सांगितलं की मी शिवसेनेचाच आहे, मी तुतारीवाला नावाला आहे. त्यांनी जाहीर भाषणामध्ये ही कबुली दिली. त्यानंतर या चर्चेला सुरुवात झाली. ही चर्चा संपत ते तोपर्यंत सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये त्यांनी पालकमंत्री Jaykumar गोरे यांच्या समोर असं सांगितलं की मी चुकून तुतारीकडे गेलेलो आहे, मी मूळचा शिवसैनिकच आहे आणि मी तुमचा आहे, असा सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यानंतर ही आजची तिसरी जी घटना आहे की आपले महाराष्ट्राचे मंत्री भरत शेठ गोगावले आज मोहोळच्या दौऱ्यावर येत आहेत. पेनूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहणार आहेत. तर त्या कार्यक्रमाच्या स्वागतासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आमदारांनी शिवसेनेच्या मंत्र्याचं स्वागत केलं. हा खूप मोठा चर्चेचा विषय आहे. यातनं यातून एक गोष्ट अशी समोर दिसते की Raju Khare हे पूर्वीचे मूळचे शिवसैनिक आहेत आणि आता राज्यात शिवसेना सत्तेत आहे, तर ते स्वतः आमदार आहेत. तर जुन्या नात्याच्या माध्यमातून मतदारसंघातील विकास कामे असतील, त्यांची कामं असतील, हे सगळे विषय मार्गी लावण्यासाठी जवळीक साधण्याचा हा प्रयत्न होताना दिसतो.
Raju Khare यांचं नाव आलं की चर्चा कायम होते की त्यांनी याच्या आधी अशी विधानं केलीत की मी निवडणुकांची सोय म्हणून तुतारी हाती घेतली होती, मी खरा शिवसैनिक आहे. पण मग Raju Khare यांचं नेमकं राजकारण काय आहे आणि अशा काय घडामोडी घडल्या की हे शिवसैनिक आहेत मनानी तरी सुद्धा शरद पवारांना त्यांना तिकीट द्यावं लागलं?
विषय असा झाला होता की मोहोळ विधानसभेची उमेदवारी सुरुवातीला माजी आमदार रमेश कदम यांची कन्या सिद्धी कदम यांना जाहीर केली होती. त्यांची उमेदवारी सर्वांसाठी धक्कादायक, अनपेक्षित होती. मोहोळ तालुक्यामध्ये जो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा गट, त्यानंतर अनगर अप्पर तहसीलच्या विरोधात काम करणाऱ्या मोहोळ तालुका संघर्ष समिती, मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती या सर्व पदाधिकाऱ्यांनी मोहोळची जागा ही सिद्धी कदम यांच्याऐवजी अन्य उमेदवाराला म्हणजे Raju Khare यांना द्यावी अशी सर्वांनी एकमुखी मागणी शरद पवार साहेबांकडे केली. शरद पवार साहेबांनी ती मागणी मान्य केली आणि मोहोळचा जाहीर झालेला उमेदवार हा शेवटच्या क्षणी बदलला आणि Raju Khare यांना ती संधी मिळाली.
माझा प्रश्न असा होता की Raju Khare यांची शिवसेनेची बॅकग्राऊंड माहिती असताना देखील दिलेलं तिकीट कॅन्सल करून Raju Khare यांना उमेदवारी का दिली? कारण की आता हे दिसतंय की त्यांना राष्ट्रवादीकडनं फक्त आमदारकीसाठी उमेदवारी हवी होती, पुढे त्यांना काही राष्ट्रवादीशी फार लागे बांधेत त्यांचे असंही नाही आणि काही वैचारिक बांधिलकी असंही नाही, तरी पण मग दिलेलं तिकीट कॅन्सल करून त्यांना उमेदवारी का देण्यात आली?
बरोबर. या पाठीमागं दोन प्रमुख कारण असं आहेत की Raju Khare साहेब हे जे आहेत ते दोन हजार एकोणीसला पण इच्छुक होते, परंतु त्यावेळेसच्या राजकीय समीकरणामध्ये त्यांना संधी मिळाली नाही. तेव्हापासून त्यांनी मतदारसंघाचा संपर्क कमी अधिक प्रमाणात ठेवला होता, पण लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघात असलेल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून पासष्ट हजाराचं मताधिक्य महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मिळालं, त्यावेळेस सगळ्यांना असं लक्षात आलं की या ठिकाणाहून महाविकास आघाडीचा आमदार होऊ शकतो. मग तेव्हापासून Raju Khare यांनी मतदारसंघाचा संपर्क अधिक व्यापक केला. ऐन दुष्काळामध्ये त्यांनी पंढरपूर तालुक्यामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये आणि उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये गावांना पाणी वाटप असेल, त्या गावातले लहान विषय असतील, रस्त्याचे विषय असतील, ते सोडवण्यासाठी त्यांनी फार मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला. आणि ज्यावेळेस निवडणूक जवळ आली विधानसभेची, उमेदवार कोण होऊ शकतो महाविकास आघाडीकडून, तर सर्व अर्थाने सर्व गुण संपन्न, सर्व शक्ती वापरू शकणारा असा उमेदवार म्हणून Raju Khare यांनी ती प्रतिमा तयार केली. तो विश्वास मोहोळ तालुक्यातल्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना देण्यात ते यशस्वी ठरले. त्यामुळे सिद्दीक कदम यांचं नाव बदलून Raju Khare यांचं नाव या सर्व नेत्यांनी शरद पवार साहेबांसमोर घेतलं आणि त्यांना ती उमेदवारी मिळाली. लोकसभा निवडणुकीमध्ये मोहोळमधून प्रणितीताई शिंदे यांना पासष्ट हजाराचं मताधिक्य मिळालं होतं. Raju Khare हे तीस हजारांनी तिथून आमदार झाले.
महाराष्ट्रात सध्या ऑपरेशन टायगरची चर्चा आहे आणि Raju Khare हे शिवसैनिकच आहेत आधीचे आणि आता ते परत एकदा शिवसेनेजवळ येताना दिसत आहेत. तर कुठेतरी Raju Khare यांनी गोगावलेंचं स्वागत करणारा बॅनर लावणं आणि Raju Khare यांच्या बॅनरवरनं तुतारी गायब होणं, हा सगळा जो काही राजकारण आहे ते ऑपरेशन टायगरचा भाग आहे असं काही माहिती आहे?
ऑपरेशन टायगर मध्ये आता माझ्या माहितीप्रमाणे आमदारांपेक्षा त्यांना खासदारांची जास्त गरज आहे. कारण उद्या कदाचित नितीश कुमार साहेब आणि चंद्राबाबू नायडू साहेब हे बाहेर गेल्यानंतर पुढं काय त्याची पर्याय व्यवस्था यातून ऑपरेशन टायगरचा जन्म झालेला असावा. आता महायुती सरकारला महाराष्ट्रामध्ये आमदारांची फारशी आवश्यकता आहे असं दिसत नाही. आता मोहोळच्या बाबतीत जर आपण विचार केला तर शिवसेनेपेक्षा Raju Khare यांना शिव सत्तेची आणि शिवसेनेची फार मोठी गरज आहे. त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत तब्बल तीस वर्ष या मतदारसंघावर मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचं निर्विवाद वर्चस्व राहिलेलं आहे. असा मतदारसंघ लोकांनी ह्यावेळेस बदल केला आणि त्यांच्या विरोधातील आमदार म्हणजे Raju Khare साहेब यांना निवडून दिलं. लोकांच्या अपेक्षा प्रचंड आहेत, लोकां लोकांचे प्रश्न आहेत, तर हे प्रश्न सोडवण्यासाठी Raju Khare यांना आता सत्तेची आणि विकास कामांची आवश्यकता आहे. त्यासाठी ते जुन्या नात्याचा आधार घेत आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, भरतशेठ गोगावले साहेब असतील किंवा शिवसेनेचा जुना जो त्यांचा मित्र परिवार आहे त्या परिवाराची ती जवळीक सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे.
पण या समीकरणातनं Raju Khare यांना काय फायदा होऊ शकतो किंवा त्यांना राजकीय यातनं मायलेज काय मिळू शकतं?
एक आपण विषय जर असा बघितला तर माजी आमदार राजन पाटील आणि माजी आमदार यशवंत तात्या माने या दोघांकडे सध्या काय आहे तर राज्यातली सत्ता आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे यांच्या माध्यमातून ते प्रश्न सोडून आणू शकतात.
तर Raju Khare यांना आत्ता आमदारकी टिकवत टिकवत सोबतचे कार्यकर्ते वाढवणे, त्यांचे प्रश्न सोडवणे आणि मीही सत्तेच्या जवळ आहे, मीही तुमची कामं करू शकतो, मीही तुमचे प्रश्न सोडवू शकतो, त्यासाठी मला हा मार्ग आहे, हे त्यातून दाखवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे.
पण या या सगळ्या राजकारणामध्ये तुतारी मात्र गायब झाली आहे. तर मग आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांच्यावर काही कारवाई केली जाऊ शकते किंवा काही विचारणा केली जाऊ शकते की तुम्ही असं काय राजकारण केले, किंवा परत एकदा पक्षांतर्गत काही त्यांची चौकशी होऊ शकते?
होईल, पण ती चौकशी करण्याची वेळ आता काही तसं निमित्त नाही ना, ना कुठली निवडणूक आहे ना कोणतं कारण आहे. आणि विकास कामासाठी कोणी कोणालाही भेटू शकतो. ते जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, राज्यात सत्ता यांची आहे. हा, ज्या वेळेस ते त्यांच्या पक्षीय कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जातील तर त्यावेळेस कारवाईचा विषय येईल. पण लोकांनी आमदार म्हणून तुम्हाला ज्यावेळेस संधी दिली त्यावेळेस तुमचं हे कर्तव्य आहे की तुम्ही त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. तर ते प्रश्न सोडवत असताना त्यांना सत्ताधाऱ्यांकडे जाणं येणं ठीक आहे, पण कारवाईसाठी एवढी बाब पुरेशी आहे असं मला वाटत नाही.
Raju Khare यांच्या विजयामध्ये मोहिते पाटील यांचा यांची भूमिका नेमकी काय होती आणि कितपत हातभार त्यांचा लागला होता? कारण की सोलापूर जिल्हा म्हटलं की अर्थात मोहिते पाटलांचा विषय येतो आणि सोलापूर जिल्हा हा असा विधानसभेला जिल्हा आहे ज्यामध्ये जेव्हा अख्ख्या महाराष्ट्रभर महायुतीने भरघोस जागा जिंकल्या तर सोलापूरमध्ये मात्र भाजपाच्या विरोधात राहून, राष्ट्रवादीच्या विरोधात जाऊन महायुतीला फारसं यश मिळवता आलेलं नाहीये. त्यामुळे Raju Khare यांचं शिवसेनेत जवळ जाणं आणि मोहिते पाटील यांच्या साम्राज्याला आव्हान, तर याच्याकडे काय राजकारण सांगतात?
Raju Khare यांच्या विजयामध्ये मोहिते पाटलांचा वाटा आहे, पण ठीक आहे, त्यांचे कार्यकर्ते, रणनीती, उमेदवारी एवढ्यापर्यंत मर्यादित आहे. या मतदारसंघामध्ये माजी आमदार राजन पाटील यांच्यावर प्रेम करणारा वर्ग आणि त्यांना विरोध करणारा वर्ग असे दोन मोठे वर्ग आहेत. त्यामुळे इथं थेट संबंध हा मोहिते पाटलांपेक्षा माजी आमदार राजन पाटील यांच्याशी या मतदारसंघाचा थेट संबंध येतो.
पण मग याच निमित्ताने पुढचा प्रश्न उपस्थित राहतो की Raju Khare यांचा आत्ता आमदार असणं आणि मग ते सत्तेच्या जवळ सरकायचं म्हणून एकनाथ शिंदे यांच्या जवळ सरकणं, तर एक प्रकारे हा कुठेतरी अंतर्गत महायुतीमध्ये अंतर्गत राजन पाटील आणि त्यांच्या गटाला इशारा आहे का की आता पुढची निवडणूक किंवा ह्याच्या पुढे Raju Khare यांचा मतदारसंघावरती दावा हा बळकट असणार आहे?
हम्म. हम्म. राजकारणामध्ये कधीही काहीही होऊ शकतं. आणखीन विधानसभा निवडणुकांना खूप वेळ आहे, तोपर्यंत त्यांना त्यांची आमदारकी, यांना यांची सत्ता एन्जॉय करू दिली पाहिजे आपण या. आणि लोक हे स्वीकारतात. म्हणजे काल परवापर्यंत ज्या पक्षाला ही नावं ठेवत होती, हे मग हेच नाही, सगळेच जण, पूर्ण महाराष्ट्राचं चित्र आपण बघूया, तर त्या उमेदवाराला, त्या व्यक्तीला दुसऱ्या पक्षामध्ये स्वीकारतात, लोक निवडून देतात.
त्यामुळं पुढच्या निवडणुकीचं दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीचं हे त्यावेळेसचं चित्र, त्यावेळेसचं गणित हे फार वेगळं असणार आहे. तर आता फक्त विषय असा आहे की कदाचित महाराष्ट्रात पुढच्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जर निवडणुका झाल्या तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडेही लोकांचा ओढा असावा, आपल्या आपल्यालाही सोबत चांगले कार्यकर्ते मिळावे, ज्या माध्यमातून आपण स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात ठेवून आपली माणसं तिथं उभी करून ती विजयी करू शकतो. तुमच्याकडे आता सत्ता नाही म्हणल्यावर तुमच्याकडे लोक येणार नाहीत ना, लोक तुमच्याकडे आले पाहिजे, नवीन कार्यकर्ते तुमच्याशी जोडले पाहिजेत, तुम्हीही सरकार दरबारी जाऊन प्रश्न सोडवू शकता, हा मेसेज यातनं देता आला पाहिजे.
नक्कीच प्रमोदजी, आगामी काळात आपल्याला कळेल की या घटना सगळ्या राजकारणाच्या कुठे घेऊन जाणार आहेत आणि मोहोळ तालुक्यामध्ये यातनं काही नवीन राजकीय घडामोडी घडतात का ह्याच्याकडे देखील लक्ष असणार आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि इनपुट्स दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की जे हा एपिसोड बघत असतील त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवाव्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.